नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये pavitra portal मार्फत जे काही स्वप्रमाणपत्र ही जी प्रोसेस सुरू झालेली आहे, जी की दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांकरिता, तर मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण काही रजिस्ट्रेशन प्रोसेस वगैरे त्याबद्दल तुम्हाला माहिती मी दिलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही नवीन अपडेट आलेले आहे, जे की आपल्या शिक्षक भरती संदर्भाचे, ते आपण अपडेट या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही समजून घेणार आहोत. ज्यामध्ये जाहिरातीबाबतच्या देखील अनेक सारे आपल्याला प्रश्न पडलेले होते की जाहिराती येणार का नाही, कारण का मागील अपडेट आपण जर पाहिलं तर पाच वर्षापर्यंत जाहिराती येणार नाहीत अशी आपण एक अपडेट पाहिलेली होती. परंतु त्याची काय सध्या परिस्थिती आहे हे आपल्याला जाहिरातीमधून पाहायला मिळणार असेल. तर पाहू आपण व्हिडिओला अंततः, आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारचे शिक्षक भरतीचे सर्व काही अपडेट तुम्हाला जाणून घेण्यासाठी. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जे की हेडलाईन तुम्हाला आपल्याला पाहायला मिळणारी असेल, झेडपी शाळांमध्ये लवकरच आठ हजार शिक्षकांची जी की भरती होणारी आहे. तर जी की होणारी भरती आहे, परंतु कदपत होऊ शकेल किंवा याची जी मागील प्रोसेस राहिलेली आहे ती का कंप्लीट होईल, नवीन पदे आहेत का जुनेच पदे जे की समावेशमध्ये यामध्ये करून घेतलं जाणार आहे. तर असे अनेक सारे आपल्याला प्रश्न होते, तर हे संपूर्ण प्रश्नांची उत्तरे यामध्ये आपल्याला पाहायला मिळणारे आहे. जसं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सोलापूर जे की सोळा तारीख, राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सध्या स्थितीत पंधरा हजार एकशे अठ्ठावन्न शिक्षकांची पदे रिक्त आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने जिल्हा परिषद शाळांमधील ऐंशी टक्क्याप्रमाणे जे की सुमारे आठ हजार शिक्षकांच्या भरतीचं नियोजन केलेलं आहे. तर किती एकूण जे की सध्या स्थिती पाहिलं तर पंधरा हजार एकशे अठ्ठावन्न जे की शिक्षकांची पदे रिक्त आहेत, परंतु ऐंशी टक्के प्रमाणे जे आहे फक्त आठ हजार शिक्षकांची जी की पदे जे की भरतीचं नियोजन शासनानं केलेलं आहे. त्यामध्ये महापालिका जिल्हा परिषदा निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यानंतर अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन होईल आणि त्यानंतर फेब्रुवारी किंवा मार्च पासून जे आहे शिक्षक भरती सुरुवात होणारी आहे. तर या ठिकाणी सांगायचं झालं तर सध्या स्थितीमध्ये आपल्याला जे काय आता नगर परिषद निवडणूक आहे, त्यानंतर लगेच नगरपालिका जे काय महापालिकेच्या निवडणूक आहेत त्याचं देखील आता वेळापत्रक आलेलं आहे. तर या दोन्हीचीही आचारसंहिता संपल्यानंतर फेब्रुवारी आणि मार्च पासून जे आहे आपल्या शिक्षक भरती जे की सुरुवात होणारी आहे. आता यामध्ये जे की समायोजन देखील जे शिक्षकांचं राहिलेलं आहे ती समायोजनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जे की आपली या ठिकाणी जाहिरात जी आहे ते पाहायला मिळणार आहे. आता बस सविस्तर आपण जर वर्त पाहिलं यामध्ये जे की सध्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता जे की अंतिम टप्प्यात आहे, जे की आपण मागील अपडेटमध्ये देखील पाहिलेलं होतं. त्यानंतर पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार पटसंख्या अभावी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं समायोजन होईल, जे की यांचा पहिला टप्पा आहे जे की समायोजन होणार आहे. दरम्यान नागपूरचे जे काही आता हिवाळी अधिवेशन रिसेंटली आपलं झालेलं आहे, ज्यामध्ये आमदार विजय वडेट्टीवार, भास्करराव जाधव, नाना पटोले व बळवंत वानखेडे यांच्यासह अन्य आमदारांनी जिल्हा परिषदेच्या शाळा जे की गुणवत्तेवर प्रश्न देखील उपस्थित केलेला होता. त्यासाठी त्यांनी शिक्षकांच्या अतिरिक्त जे काही रिक्त पदं आहेत त्या रिक्त पदावर बोट ठेवत शिक्षक भरतीची मागणी देखील केली आहे. तर या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागाने शिक्षकांची रिक्त पदे जे की भरण्याचं नियोजन देखील केलं आहे असून जे काही जिल्हानिहाय रिक्त पदांची यादी जे की संकलित देखील केलेली आहे. आता टी ई टी परीक्षेचा निकाल देखील लागलेला आहे, तरी सध्या स्थिती आपल्या टी ई टी परीक्षेचा निकाल जो की कसल्याही प्रकारचा लागलेला नाही आहे, परंतु यामध्ये टी ई टी दाखवलेला आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यावर अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करून रिक्त राहिलेल्या जागांची जाहिराती जे काही पवित्रा पोर्टलवर मागून घेतल्या जातील. तर या ठिकाणी पाहून घ्या, हा एक इम्पॉर्टंट मुद्दा आहे या ठिकाणी. तर जे काही समायोजनाचा मुद्दा होता तो समायोजन झाल्यानंतर जेवढे काही जागा त्या ठिकाणी रिक्त असणारे असतील त्या रिक्त पदांच्या जाहिराती जे की पवित्रा पोर्टलवर आपल्याला फेब्रुवारी ते मार्च या महिन्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी जे की पाहायला मिळणारे आहेत. तर त्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलवरून राबवली जाईल असे शिक्षक संचालन कार्यालयातील विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी परत आपल्याला सूत्र पाहायला मिळालेले आहेत. तर तुमची जी येऊन एकूण जी संपूर्ण काही प्रक्रिया आहे जी की फेब्रुवारी मार्च पासून सुरू होणार आहे, ज्यामध्ये आपल्याला आता pavitra portal registration देखील थोडक्यामध्ये सुरू झालेलं आहे. तर जे विद्यार्थी करत आहे ते करून घ्या, ज्यांना अडचणीत असेल त्यांनी मित्रांनो आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून तिथून आपल्याला पर्सनली देखील संपूर्ण गाईडसाठी इन्फॉर्मेशन मिळू शकतात. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घेऊन तुम्हाला आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण देत असतो. तर यामध्येच आता जे काही कादर शेख प्राथमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांचं म्हणणं काय पहा की सोलापूर जिल्हा परिषदेच्या दोन हजार सातशे पंच्याहत्तर शाळांमध्ये चारशे दोन पदे या ठिकाणी रिक्त आहेत. तर सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये जे की एकूण पैकी किती चारशे दोन पदे रिक्त आहेत, त्यात पदवीधर शिक्षकासह मुख्याध्यापकाची पदे रिक्त आहेत. तर शासन निर्णयानुसार एकूण रिक्त पदांपैकी ऐंशी टक्के जे की पदे भरली जातात. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेनुसार पहिल्यांदा अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकाचं समायोजन होईल, जे काही संच मान्यता आपला नियम आहे त्यानुसार. त्यानंतर मग रिक्त पदांची जे की भरती केली जाईल. तर त्यानंतर जे काही शिक्षक जी भरती जी आपली आहे जे की संच मान्यतानुसार समायोजन प्रक्रिया झाल्यानंतर जे की पदभरती होणारी आहे. तर यामधून आपल्याला फक्त एवढंच अपडेट आहे की मित्रांनो आपली जी येणारी शिक्षक भरती आहे त्याचं संपूर्ण काही आता प्रोसेस जी आपली समायोजनाची वगैरे करून आपल्याला फेब्रुवारी ते मार्च महिना, मार्च नाही तर एप्रिलपर्यंत आपल्याला याचं संपूर्ण काही चित्र स्पष्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार असेल. यामध्येच आता एकूण शाळा या ठिकाणी पाहिलं आपण जी काही जिल्हा परिषद शाळांची सद्यस्थिती ज्यामध्ये एकूण शाळा त्रेसष्ट हजार आहे, तर त्यामध्ये एकूण शिक्षक जे की एक दशांश अठ्ठ्याण्णव लाख एवढे जे शिक्षक आहेत त्यामध्ये रिक्त पदे जे की पंधरा हजार एकशे अठ्ठावन्न आहे. तर जे काही रिक्त भरतीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे जे की फक्त आठ हजार भरतीचं जे काही रिक्त पदांचं नियोजन या ठिकाणी आपल्याला जे की करून दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला जर पाहता क्षणी फेब्रुवारी आणि मार्च पासून जे काही pavitra portal आपल्याला जे काही आता अतिरिक्त शिक्षकाचं संपूर्ण समायोजन झाल्यानंतर आपल्याला जाहिराती या ठिकाणी जे की पाहायला मिळणारे आहेत. मित्रांनो, अशी होती थोडक्यामध्ये अपडेट. आणि जे विद्यार्थी pavitra portal मार्फत जे काही स्वप्रमाणपत्रासाठी सध्याला त्यांची प्रोसेस वगैरे सर्व काही चालू आहे. त्यांना जर काही अडथळे किंवा अडचणी वगैरे येत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी नक्की आपल्या चॅनलला जॉईन करून घेऊन तिथे आम्हाला माहिती विचारा. त्या संदर्भात तुम्हाला आपण परिपूर्ण अचूक पद्धतीने संपूर्ण काय मित्रांनो त्या ठिकाणी आपण गाईड करणार आहोत. तर अशी होती अपडेटेड माहिती. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सर्व काही अपडेट वेळोवेळी ते पाहता येणारे असतील मित्रांनो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.